मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या गहू पिकाची स्टेज ही जास्तीत जास्त साठ ते पासष्ट दिवसांची झालेली आपल्याला बघायला मिळत आहे. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो गहूमध्ये ओंबी निघायला सुरुवात झाली आहे, काहींची ओंबी अवस्थेमध्ये आहे किंवा ओंबी निघण्याची सुरुवात होत आहे. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो तुम्ही जर गहू पिकामध्ये जर एक चांगल्या प्रकारचा जर स्प्रे घेतला तर त्याच्यामध्ये ओंबी व्यवस्थितपणे लांब निघते, त्याचबरोबर उत्पादनामध्ये देखील चांगल्या प्रकारे आपल्याला बेनिफिट्स मिळत असतात. त्याचबरोबर मित्रांनो त्याच्यामध्ये जी गव्हाची साईज किंवा गव्हाचा जो दाणा असतो तो पूर्णपणे जाड येतो, त्याचबरोबर वजनदार निघत असतो आणि त्याचबरोबर पिकाची व्यवस्थितपणे वाढ देखील होत असते. त्यामुळे मित्रांनो गहू पिकामध्ये ओंबी निघण्याच्या आधी तुम्हाला एक स्प्रे घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो गहू पिकामध्ये ओंबी निघण्याच्या अवस्थेमध्ये जर तुमचं गव्हाचं पीक असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के वॉटर सोल्युबल फॉस्फरसचा स्प्रे घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. कारण की मित्रांनो या स्टेजमध्ये फॉस्फरसची अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. फॉस्फरसमुळे पिकातील जी ओंबी निघत असते ओंबीची साईज देखील मोठी होण्यासाठी फॉस्फरसची अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. मित्रांनो ही गहू पिकातील फॉस्फरसची आवश्यकता पूर्ण करण्यासाठी तुम्ही एन पी केमध्ये हंड्रेड पर्सेंट वॉटर सोल्युबल खत झिरो बावन्न चौतीस याचा तुम्हाला स्प्रे करायचा आहे. मित्रांनो गहू पिकामध्ये झिरो बावन्न चौतीसचा स्प्रे करत असताना प्रति दोनशे लिटर पाण्यातून प्रति एकरासाठी एक किलोग्रॅमपर्यंत water soluble hundred percent water soluble zero बावन्न चौतीसचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्याचसोबत मित्रांनो तुम्हाला बोरांचा देखील वापर करायचा आहे. बोरांचा वापर का करावा, कारण की मित्रांनो ज्यावेळेस आपण फॉस्फरस दिल्यानंतर ज्यावेळेस उंबी वगैरे निघते, उंबी निघाल्यानंतर त्यामध्ये जे दाणे वगैरे असतात ते व्यवस्थित त्यांची वाढ होण्यासाठी दूध अवस्थेत असणारा जे दाणा आहे तो दाणा अत्यंत मजबूत त्याचबरोबर वजनदार होण्यासाठी बोरांची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. त्यामुळे तुम्हाला मित्रांनो प्रति दोनशे लिटर पाण्यातून दोनशे ग्रॅम प्रति एकरासाठी तुम्हाला बोरांचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो गहू पिकासाठी एक्स्ट्रा एनर्जी, त्याचबरोबर त्याची व्यवस्थित वाढ आणि जबरदस्त त्याची कॅपॅसिटी वाढण्यासाठी तुम्हाला त्याच्यामध्ये कुठल्याही एका जिलेटेड फॉर्ममध्ये असलेल्या एका नामांकित कंपनीच्या मायक्रोन्यूट्रनचा देखील वापर करायचा आहे. कारण की मित्रांनो झिरो बावन्न चौतीस दिला आहे, त्याचबरोबर बोरान दिला आहे, ते पूर्णपणे पॉवरफुल पद्धतीने काम करावं. त्याचबरोबर शिवाय त्याच्या ओंबेच्या वाढीसाठी किंवा त्याचबरोबर दाण्याच्या वजनासाठी त्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रिशनची भूमिका देखील अत्यंत महत्त्वाची असते. त्यामुळे या परिस्थितीमध्ये तुम्हाला मायक्रोन्यूट्रिशनचा स्प्रे घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग मित्रांनो अशा परिस्थितीमध्ये तुम्ही मायक्रोन्यूट्रिशनचा जर विचार केला शंभर टक्के जिलेटेड फॉर्ममध्ये, त्यामध्ये एक्साईड वगैरे असेल तर एक्साईडचा देखील तुम्ही वापर करू शकता. एक्साईड या मायक्रोन्यूट्रिशनचा वापर करत असताना प्रति एकरासाठी दोनशे लिटर पाण्यातून अडीचशे ते तीनशे ग्रॅमपर्यंत एक्साईड या मायक्रोन्यूट्रिशनचा स्प्रे तुम्हाला आपल्या गहू पिकामध्ये घ्यायचा आहे. मित्रांनो झिरो बावन्न चौतीस प्लस बोरान प्लस एक्साईड हे एकत्र घालून व्यवस्थितपणे मिश्रण तयार करून तुम्हाला तुमच्या गव्हाच्या पिकामध्ये स्प्रे करायचा आहे. स्प्रे करत असताना मित्रांनो गहू ओंबी निघण्याच्या अवस्थेत असेल किंवा निसवण्याच्या अवस्थेत असेल अशा पद्धतीमध्ये तुम्हाला याचा स्प्रे घ्यायचा आहे. साधारणतः साठ ते पासष्ट दिवसामध्ये तुम्ही याचा स्प्रे घेऊ शकतात. तुम्हाला जबरदस्त बेनिफिट्स तुम्हाला या स्प्रेमधून बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.